धाड ग्रामपंचायत भ्रष्टाचार प्रकरणात मोठा विजय. उपोषणाच्या दबावामुळे प्रशासन झुकलं. 15 दिवसात पूर्ण चौकशी करण्याचे लेखी आश्वासन. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचा संघर्ष यशस्वी. बातमी आहे बुलढाणा जिल्ह्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील धाड ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या कथित भ्रष्टाचार, निधी गैरवापर आणि अनागोंदी कारभाराविरोधात अध्यक्ष सौदागर मेहमद रफी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष जाकीर मिर्झा यांनी केलेल्या उपोषणाला अखेर यश आले आहे. 14 ऑगस्ट 2025 पासून सुरू असलेल्या या लढ्याला प्रशासनाने झुकतं लेखी आश्वासन दिले असून 31 ऑगस्ट 2025 पर्यंत चौकशी पूर्ण करून अहवाल सादर केला जाईल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. उपोषणस्थळी स्वतः पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी MR Gavate, AG Tekale तसेच धाड ग्रामपंचायतीचे नवीन ग्रामसेवक इंगडे यांनी उपस्थित राहून समितीचे जिल्हाध्यक्ष जाकीर मिर्झा यांच्याशी थेट संवाद साधला. त्यांनी सदर उपोषणाची गांभीर्याने दखल घेत तात्काळ चौकशी करून 15 दिवसात अहवाल सादर करण्यात येईल, असे लेखी आश्वासन दिले. या विजयानंतर नागरिकांमध्ये आनंदाचे आणि अपेक्षांचे वातावरण आहे. आता सर्वांचे लक्ष आहे की चौकशी निष्पक्ष आणि पारदर्शक होईल का? या ऐतिहासिक उपोषणात समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष जाकीर मिर्झा, इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली. त्यांच्या अखंड संघर्षामुळे प्रशासनाला कारवाईचे लेखी आश्वासन द्यावे लागले. हे केवळ लढ्याचे पहिले पाऊल आहे. आता सत्य समोर येईपर्यंत संघर्ष थांबणार नाही, असे जिल्हाध्यक्ष जाकीर मिर्झा यांनी सांगितले. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा प्रतिनिधी संपादक सौदागर मेहमद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.